नमस्कार रसिक हो, सप्रेम नमस्कार विनंती विशेष या आपल्या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. रसिक हो, आषाढी वारी जवळ येते. विठुरायाला भेटण्यासाठी वारी, वारकरी, दिंडी, पालखी निघाल्या आहेत. आपणही आपल्या कार्यक्रमातून ऐकूयात बाई या पंढरपूरात काय काय आहे ते आणि या वाघपुष्पपूजेने विठुरायाचरणी आपली सेवा समर्पित करूयात. रसिक हो, हे सगळं संग्रहित साहित्य आहे. ऐकूया बाई या पंढरपूरात. बाई या पंढरपुरात नांदे विठोबा दलाल, सोन्याच्या तागडीत मोजी रुक्मिणी गुलाल. बाई या पंढरपुरात कपिला गाय व्याली, विठोबाच्या जेवणाला दुधाची खीर केली. बाई या पंढरपुरात रुक्मिणीची लगबग, सव्वा खंडीचा घरात करते मोहनभोग. बाई या पंढरपुरात पहा सोन्याचे रांजण, चंद्रभागेवर नंदी पाणी पिती आनंदानं. बाई या पंढरपुरात झाली विठोबाला रात, रुक्मिणी बघते वाट कमानी दरवाजात, कमानी दरवाजात. रसिक हो, कीर्तन रंगामध्ये येणाऱ्या भाविकांच्या नाना ढंगाचं वर्णन मोठ्या गमतीनं यामध्ये केलेलं आहे. ऐका. कीर्तन रंग. कीर्तन रंगी रंग लोटला भाग्यवंत लुटती. कीर्तन रंगी रंग लोटला भाग्यवंत लुटती. दास हरीची कथा सांगतो शब्द खुनेचे बोलुनी जाती. विरळा कोणी अर्थ जाणतो दुसरे खटपटती. कीर्तन रंगी रंग लोटला भाग्यवंत लुटती. लावण्याकडे कुणी डोळे लाविती, कोणी जोडे न्याया टपले. लावण्याकुणी लावती डोळे, कोणी जोडे न्याया टपले. कुणी पेंगती घेती झोले माना लटपटती. कीर्तन रंगी रंग लोटला भाग्यवंत लुटती. कीर्तन रंगी रंग लोटला भाग्यवंत लुटती. रसिक हो, पंढरपुरात राहणाऱ्या संत नामदेवांचं कुटुंब, त्यामध्ये कोण कोण राहत होतं हे आपण ऐकूयात. नामदेवाचे कुटुंब. संत नामदेवांच्या कुटुंबात एकंदर 15 माणसे होती. दामाशेटी हे त्यांचे वडील, गोणाई ही त्यांची आई, आवताई ही बहीण, राजाई ही पत्नी, नारा, विठा, महादा, गोंदा हे 4 मुलगे, लाडाई, गोडाई, येसाई, खाराई या 4 सुना, लिंबाई ही कन्या, दासी जनी व स्वतः नामदेव असे हे 15 जणांचे कुटुंब पंढरपूरला विठ्ठल मंदिरासमोरच्या घरात नांदत होते. रसिकहो, आषाढी वारीच्या निमित्तानं बाई या पंढरपुरात यातून आपण भक्तीचा आस्वाद घेत राहणारच आहोत. तूर्तास आपण आज या ठिकाणी थांबूयात. शेवटी जाता जाता विठ्ठल भक्तीच्या 4 ओळी ऐकूयात. हरीच्या करी एक रंगीत काठी, उभा राहिला भिवरे वाळवंटी, तुरा खोवला मस्तकी मंजरीचा, असा देखिला विठ्ठलो पंढरीचा, असा देखिला विठ्ठलो पंढरीचा.
रसिको, आजी आजोबा, दादाताई, मिस्टर अँड मिसेस, कुटुंबातील प्रत्येकासाठी आपला हा कार्यक्रम सप्रेम नमस्कार विनंती विशेष. आपण आपल्या या कार्यक्रमात कथा, कविता, विनोद, चुटकुले, बोधकथा यांचा अंतर्भाव करत असतो. आपल्यालाही या कला अवगत असतील तर रेकॉर्ड करा आणि आम्हाला नक्की पाठवा. आम्ही आपल्या प्रतीक्षेत आहोत. पुन्हा भेटूयात आपण आपल्या या कार्यक्रमात. तोपर्यंत धन्यवाद.